बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ड्रग्ज प्रकरणावरून नवाब मलिकांनी sameer wankhede आणि इतर लोकांवर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यानंतर Mohit Kamboj यांनी आता नवाब मलिकांची बेनामी संपत्ती उघड करणार असल्याचा इशारा दिलाय. तसंच मलिकांकडे पुरावे असतील तर त्यांनी ते द्यावेत. त्यांनी पदाचा दुरुपयोग केल्याचा आरोप कंबोज यांनी केलाय. तर Mohit Kamboj यांच्या आरोपाला नवाब मलिकांनी उत्तर दिलंय. मी भंगारवाला आहे पण चोर नाही असा पलटवार मलिकांनी केलाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना आपण बघतो आहोत. ड्रग्ज प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. नवाब मलिकांनी sameer wankhede यांच्यावर ड्रग्ज प्रकरणावरून गंभीर आरोप केले, इतर लोकांवर गंभीर आरोप केले. त्यानंतर Mohit Kamboj यांनी आता नवाब मलिकांची बेनामी संपत्ती उघड करणार असल्याचा इशारा दिलेला आहे. तसंच मलिकांकडे पुरावे असतील तर त्यांनी ते द्यावे, त्यांनी पदाचा दुरुपयोग केल्याचा आरोप कंबोज यांनी केलाय.
महाराष्ट्र में ना भाई साहब, ये एक सलीम जावेद की पिक्चर चल रही है और दो कैरेक्टर हैं, एक सलीम और जावेद का एक कैरेक्टर है क्या नाम है इसका, मियाँ नवाब, और दूसरे कैरेक्टर है संजय राउत. तो ये क्या स्क्रिप्ट बनाते हैं और ये बहुत हाई क्वालिटी का वनस्पति का इस्तेमाल करते हैं भाई साहब, हर्बल करते और रोज़ आरोप लगाते हैं. तो ये सलीम जावेद की पिक्चर बंटी बबली को बंद करनी चाहिए. ये बंटी बबली की तरह रोज़ आके आरोप लगाते हैं. अरे भाई, कुछ तुम्हारे पास प्रूफ है ना, तो आज क्या तारीख है, 29, ये चालू है कांड 2 तारीख से, आज तक कुछ तो बता नहीं पाए.
त्या वानखेड्याशी कोणाचा काय संबंध आहे, कुठल्या हॉटेलचे कोण मालक आहे, त्या हॉटेलमधून कुठे क्रूजवर कसं गेलं काय, त्या हॉटेलच्या कॅटरिंगमध्ये ड्रग्ज कसा गेला, इतका का घाबरताय? आता नाव घ्यायला मी सुरुवात केलेली आहे. तुम्ही सांगताय की लाल कपडे सोशल मीडियावर टाकून nawab malik घाबरतील. नवाब मलिकचे मुलं असतील, भावं असतील, मुली असतील, कोणीही या देशामध्ये कितीही शोधायच्या शोधा, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि चोरांना तर अजिबात घाबरत नाही. या देशामध्ये माझ्या परिवाराला या देशामध्ये कारोबार करणे, राईट टू एक प्रॉपर्टी हे फंडामेंटल राईट आहे. जे काही माझ्याकडे आहे ते सगळं कागदावर आहे आणि चोर लोक मला बोट दाखवत आहे. यांच्या ज्यांच्या बेनामी संपत्ती आहे ते माझ्यावर बोट दाखवत आहे. सोशल मीडियावर लाल पोटले बांधून दाखवताय मी भंगारवाला आहे. असे रद्दी 10, 20, 100 टन माझ्याकडे आहे. आम्ही चोर नाही.
डाकूंकडून आम्ही सोने घेतलेले नाही.
त्यांना आता चित्रपटाचा शेवट कसा करायचा ते समजत नाहीये आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे 2 इंटरवल, 5 तासाचा चित्रपट अशा भूमिका त्यांच्या येतच राहतील. कारण गोंधळलेल्या भांबावलेल्या अवस्थेत आहेत. सुरुवात तरी केले, परंतु त्यांना कुठे एंड करायचा याकरता चाचपडत आहेत.